मराठी पद्धतीच्या सागरसंगतीत जेवणात लोणच्याचं स्थान डावीकडं असलं तरी रोजच्या जेवणात मात्र ते उजवं ठरलेलं आहे. कारण वेळप्रसंगी भाजी कोशिंबिरीची कमतरता भरून काढण्याचा गुण तर त्याच्या अंगी आहेच. पण वर्षांखेरी त्यातल्या फोडी संपल्यानंतर उरणाऱ्या खारामध्ये भरल्या वांग्याच्या मसाल्याची चव वाढवण्याचंही कसब आहे. मात्र वर्षभर पुरवठ्याला येण्यासाठी घरी लोणचं घालण्याला पर्याय नाही आणि ते वर्षभर चांगलं टिकण्यासाठी काळजीपूर्वक घालायला हवं. लोणचे खराब नक्की का होतं तुम्हाला माहीत आहे का? याची काही महत्त्वाची कारणं जाणून घ्या. लोणचं खराब होण्याचे मुख्य कारण म्हणजे त्याला बुरशी लागणे. लोणच्यामध्ये जे साहित्य वापरण्यात येते त्यामुळेही बुरशी लागते. दुसरं कारण म्हणजे तुम्ही जर लोणच्यामध्ये जास्त प्रमाणात तेलाचा वापर केला नाही तर लोणचं खराब होतं. लोणच्याला जास्त प्रमाणात तेल लागतं. तसंच लोणच्याचे साहित्य अर्थात कैरी, लिंबू, आवळा हे नीट धुतले गेले नाही आणि त्यावरील डाग तसेच राहिले तरीही लोणचं खराब होण्याची शक्यता असते. लोणचं बनविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या भांड्यात अथवा चमच्याला योग्यरित्या स्वच्छ केले नाही अथवा कोणताही ओला चमचा लोणच्याच्या बरणीत घातल्यास लोणचं खराब होते. ताजे लोणचे घातल्यानंतर सुरुवातीला काही दिवस यामध्ये चमच्याने वरखाली करणे गरजेचे असते. पण असं न केल्यास बुरशी लागण्याची शक्यता असते. प्रथम ज्या बरण्यांमध्ये लोणचं भरायचं असेल त्या बरण्या स्वच्छ धुवून, पुसून, कोरड्या करून उन्हात ठेवाव्या. एकच खूप मोठी बरणी वापरण्यापेक्षा लोणचं लहान बरण्यांमध्ये भरणं चांगलं. तसंच या बरण्या शक्यतो चिनी मातीच्या किंवा काचेच्या असाव्या, म्हणजे त्यावर उजेड आणि उष्णतेचा परिणाम कमी प्रमाणात होतो. त्यामुळं लोणचं चांगलं टिकतं. लोणचं भरण्यापूर्वी बरणीला हिंगाचा खडा भाजून त्यांची धुरी द्यावी. आपल्याकडे एक पाऊस होऊन गेल्यावर म्हणजेच हवेत गारवा आल्यावर लोणचं घालायची पद्धत आहे. मात्र शक्यतो पाऊस पडत असताना लोणचं घालू नये. जर आपल्याला लोणचे जास्त काळ ताजे ठेवायचे असेल तर प्रथम आपल्याला योग्य कच्चा आंबा निवडावा लागेल. आंबा कच्चा आणि कडक असणे खूप महत्त्वाचे आहे. थोडासा पिकलेला आंबाही तुमच्या लोणच्याची चव खराब करू शकतो. म्हणूनच आंबा खरेदी करताना तो कच्चा आहे हे तपासून मगच आंबा खरेदी करावा. कैरीच्या लोणच्यासाठी काळपट हिरव्या रंगाच्या, आतून पांढऱ्या रेषा नसणाऱ्या टणक कैऱ्या निवडाव्या. एखाद्या कैरीच्या देठापाशी नख मारून खराब नसल्याची खात्री करावी. लिंबाच्या लोणच्यासाठी मोठी, जाड सालीची, डाग नसलेली पिवळी धमक आणि रसरशीत लिंब घ्यावी.
हिरव्या मिरच्याही जाड सालीच्या, तुकतुकीत हिरव्यागार, हिरव्या देठाच्या आणि अखंड घ्याव्या. आंब्याचे तुकडे कापल्यानंतर त्यावर हळद पावडर आणि मीठ लावा आणि नंतर स्वच्छ सुती कापडावर पसरवा आणि किमान 2 तास उन्हात वाळवा. शेवटी निघालेला सर्व रस काढून टाका आणि लोणचे घालायला सुरू करा. ही पायरी केवळ चवच वाढवत नाही, तर पौष्टिक मूल्य देखील टिकवून ठेवते आणि शेल्फ लाईफ सुद्धा वाढवते. तुमचे लोणचे जास्त काळ टिकून राहावे असे वाटत असेल तर त्यात तेलाचा मोठा वाटा आहे. कैरीच्या लोणच्यामध्ये चव आणण्यासाठी तेल खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे नेहमी चांगल्या दर्जाचे तेल निवडा. उत्तम दर्जाचे मोहरीचे तेल वापरणे हे उत्तम असते. मोहरीची डाळ तसेच इतर लागणारे मसाले ताजे आणि दर्जेदार असावेत. लोणच्यातील मसाल्यांमध्ये दमटपणा असेल तर लोणचे खराब होऊ शकते, त्यामुळे लोणचं तयार करण्यापूर्वी हे मसाले जरा भाजून घ्या अथवा मसाले काही वेळ उन्हात ठेवा. लोणचं तयार करण्यासाठी वापरायची सगळी साधनं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करावी. विळी, भांडी, परात, चमचा इत्यादी स्टेनलेस स्टीलचं वापरावं. लोणचं तयार झाल्यावर लगेचच बरणीत भरावं. ते भरण्यापूर्वी बरणीच्या तळाशी आणि नंतर वर मिठाचा पातळ थर द्यावा. लोणच्यावर कायम 1 इंच तेलाचा थर राहील याची काळजी घ्यावी. या तेलामुळे लोणच्याचा हवेशी संपर्क तुटतो आणि ते टिकायला मदत होते. याशिवाय बरणीचं झाकण घट्ट लावून त्यावर पातळ कपडा बांधवा. तयार झालेल्या बरण्या थंड आणि कोरड्या जागी ठेवाव्या. 1-2 दिवसांनी लोणचं खाली वर करावं म्हणजे सगळ्या फोडी खारात बुडतात. लोणचं तयार करून झाल्यावर 2 ते 3 दिवसाने कॉटनच्या कपड्याने बरणी झाकून उन्हात ठेवावे, ज्यामुळे लोणच्यात कोणताही दमटपणा असेल तर तो निघून जाईल आणि लोणचे दीर्घकाळ टिकू शकेल. तुम्ही कैरीचे लोणचे योग्य पद्धतीने स्टोअर करून ठेवले आहे, पण ते काढताना काळजी घेणे फार गरजेचे आहे. लोणचे जास्त दिवस टिकायचे असेल तर स्वच्छतेची काळजी घेतलीच पाहिजे. अस्वच्छ चमच्याने किंवा हाताने लोणचे बाहेर काढणे टाळावे. लोणचे नेहमी हवाबंद डब्यात आणि थंड ठिकाणी स्टोअर करून ठेवावे.